नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जो आपला विद्युत धारेचा जो चॅप्टर चालू आहे त्याचं हे लेक्चर क्रमांक 6 आहे. ठीक आहे, तर पाठीमागच्या लेक्चरपर्यंत आपण विद्युत धारेचे परिणाम वगैरे इथपर्यंत पाहिलेलं होतं. आता आपण या ठिकाणी काय करणार आहे, त्याच्या पुढचा भाग पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला आजचा याच्यामध्ये आपला जो पहिला पॉईंट आहे ते म्हणजे गॅल्व्हेनोमीटर्. ठीक आहे, तर तुम्हाला पुस्तकामध्ये गॅल्व्हेनोमीटर् म्हणजे काय याबद्दल थोडी माहिती दिलेलीच आहे. आता हे जे गॅल्व्हेनोमीटर् आहे पहा, हे दिसायला अशा पद्धतीने असतं. ठीक आहे, ते पुस्तकामध्ये तुम्हाला आकृती दाखवलेली आहे गॅल्व्हेनोमीटर् म्हणजे कशा पद्धतीने असतं. तर मी काय करतो, हे जे गॅल्व्हेनोमीटर् पहा इथं दाखवलेलं आहे आकृतीमध्ये, त्याला मी समजा या पद्धतीने इथं दाखवतो. समजा आपण असं गृहीत धरू, हे गॅल्व्हेनोमीटर् जे आहे ते अशा पद्धतीने आहे. या गॅल्व्हेनोमीटरमध्ये काय असतं पहा, या ठिकाणी ज्यावेळेस कुठल्याही प्रकारची त्याच्यामधून विद्युतधारा जात नसेल त्यावेळेस त्याचं जे त्याची जे पॉइंटर असतो हा, हे कुठं असतो, शून्यापाशी असतो. जर तुम्ही विद्युतधारा पाठवली म्हणजे हे कशा पद्धतीने काम करतं ते पण पहा. समजा मी या ठिकाणी काय केलं, एक सूची दाखवली, इथं धन आणि इथं ऋण, आपण एक प्लग घेतलाय आणि याला मी काय केलं, इथं मध्ये गॅल्व्हेनोमीटर् वगैरे जोडले असं गृहीत धरा. ठीक आहे, तर विद्युतधारा जर याच्यामधून गेली तर ते काय करणार आहे, त्याचं विचलन करणार आहे. मग समजा तुम्ही या ठिकाणी काय केलं, याच्यातून विद्युतधारा पाठवली. समजा एक उदाहरण सांगतो पहा, समजा तुम्ही याच्यामधून काहीतरी एक 10 मिली अँपियर एवढी विद्युतधारा पाठवली, मग हे याचं विचलन काय करेल, तुम्हाला इकडे दाखवेल. कधी, जर याला तुम्ही 10 मिली अँपियर वगैरे एवढी विद्युतधारा पाठवली. जर तुम्ही 5 पाठवली असती तर ते तुम्हाला इथं रिफ्लेक्शन दाखवेल एवढं विचलन. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 5 मिली अँपियरला ते इथं दाखवेल. तसंच जर तुम्ही विद्युतधारेची दिशा बदलली, म्हणजे विद्युतधारा इकडनं जात होती ना, आता जर मी इकडं ऋण जोडलं आणि इकडं धन जोडलं तर विद्युतधारा आता इकडनं येईल. विद्युतधारा जर इकडनं आली तर त्याचं विचलन तुम्हाला इकडच्या साईडला होईल आणि त्यावेळेस ती विद्युतधारा किती असेल, 10 मिली अँपियर असेल. जर परत 5 पाठवली तर ते तुम्हाला एवढं विचलन दाखवेल. ठीक आहे, म्हणजे याच्यावरून तुम्हाला लक्षात काय येतंय पहा की हे जे इन्स्ट्रुमेंट आहे तर या इन्स्ट्रुमेंटमध्ये पहा, या ठिकाणी इथं तुम्हाला 0 दिसतोय पहा आकृतीमध्ये पुस्तकामध्ये, आणि इकडच्या साईडला अशा नंबरिंग दिलेल्या आहेत आणि इकडच्या साईडला पण नंबरिंग दिल्या आहेत. म्हणजे याचं विचलन दोन्ही साईडला होतं, इकडं पण होतं आणि इकडं पण होतं. मग जर विद्युतधारा एकदा इकडनं असेल तर एकदा विचलन इकडं झालं, विद्युतधारेची दिशा बदलली तर ते विरुद्ध दिशेने होतं. मग याचीच माहिती तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर त्यांनी काय दिलंय पहा, परिपथातील विद्युतधारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी विद्युतीय मापन करण्यासाठी गॅल्व्हनोमीटरचं उपकरण वापरतात. कशासाठी वापरतात तर पहा, जर याने विचलन दाखवलं याचा अर्थ इथं विद्युतधारा आहे. मग एखाद्या ठिकाणी ह्याच्यातून विद्युतधारा जाऊ राहिली की नाही हे ओळखण्यासाठी आपण काय करत असतो, गॅल्व्हेनोमीटर् वापरत असतो. समजा गॅल्व्हेनोमीटर् जर झिरोवर आहे तर याचा अर्थ तिथं कुठल्याही प्रकारची विद्युतधारा नाहीये. म्हणजे पहा, जर तुम्ही इथे एखादं स्विच बसवलं असतं, म्हणजे आपलं प्लग, जर तुम्ही प्लग बंद केलं तर गॅल्व्हेनोमीटर् शून्यापाशी दाखवेल, कारण का विद्युतधाराच नाही. आणि जर विद्युतधारा गेली की लगेच ते त्याचं काय करणार आहे, विचलन करणार आहे. पहा, सामान्यतः गॅल्व्हॅनोमीटरच्या काट्याचे विचलन विद्युत धारेशी समानुपाती आहे. विद्युत धारेची समानुपाती म्हणजे काय? पहा, इथं विद्युत धारा 5 अँपियर होती, मिली अँपियर, नंतर ती 10 केली, मग याचं विचलन पहा 5 पेक्षा 10ला काय झालं, जास्त झालं. म्हणजेच याचं जे विचलन होणार आहे पहा, हा जो काट्याचं विचलन होणार आहे याचं जे विचलन होईल पहा, याचं जे विचलन आहे हे कोणाला समानुपाती सांगितले त्यांनी, तर विचलन जे आहे ते समानुपाती आहे कोणाला, तर विद्युत धारेला. म्हणजे जितकी जास्त विद्युत धारा असेल तितकं त्या ठिकाणी विचलन काय होणार आहे, जास्त होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा, हा गॅल्व्हॅनोमीटर स्केलच्या शून्याची खूण स्केलच्या मध्यावर असते. पहा, शून्याची स्केल इथं आहे, शून्य आहे याचा अर्थ विद्युत धारा नाही, व विद्युत धारा शून्य असताना काटा शून्यावर असतो. जर त्यातून विद्युत धाराच नाहीये, त्याची किंमतच जर शून्य असेल तर काटा कुठं असणार आहे, शून्यापाशी असणार आहे. त्यानंतर पहा, काट्याच्या विचलनाची दिशा ही विद्युत धारेच्या दिशेवर अवलंबून असते. पहा, जर विद्युत धाराची दिशा, मी तुम्हाला काय सांगितलं, एकदा विद्युत धारा जर तुम्ही इकडनं पाठवली तर विचलन इकडं केलं, समजा विद्युत धारेची दिशा बदला तर ते विचलन पण काय करेल, तुम्हाला विरुद्ध दिशेने दाखवेल. त्याच्यानंतर इथं दिलंय पहा त्यांनी, योग्य तो रोध आणि योग्य तो जोडणीत वापरून गॅल्व्हॅनोमीटरचे रूपांतर ॲमीटरमध्ये व व्होल्टमीटरमध्ये करता येते. आता हे जो भाग आहे तो तुम्हाला इयत्ता 11वी 12वीमध्ये जास्त सविस्तरपणे दिलाय. तर हे जे गॅल्व्हॅनोमीटर आहे पहा, समजा मी काय केलं, हे गॅल्व्हॅनोमीटर आहे, एक उदाहरण सांगतो कसं असतं ते. या गॅल्व्हॅनोमीटरला मी समांतरमध्ये एक काय केला, कमी रोध असलेला एक रेजिस्टन्स जोडला, रोध जोडला. तर हे तुम्हाला नंतर ॲमीटर म्हणून काम करत असतं. म्हणजे पहा, जर तुम्हाला ॲमीटर म्हणून गॅल्व्हॅनोमीटरचा वापर करायचा असेल तर एक कमी रोध असलेली किंमत तुम्हाला समांतरमध्ये जोडणी करायची असते. ती का, कशासाठी, हे तुम्हाला नंतर भविष्यात 11वी 12वीमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पहा, जर याच ठिकाणी हे जे गॅल्व्हॅनोमीटर आहे त्याच्याच जोडणीमध्ये जर तुम्ही खूप मोठा एखादा रोध जोडलेला आहे ज्याची किंमत काय आहे, खूप जास्त आहे, तर त्या ठिकाणी त्याचा वापर तुम्ही काय करू शकतात, व्होल्टमीटर म्हणून करू शकतात. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, योग्य तो रोध योग्य त्या जोडणीत. योग्य तो रोध म्हणजे काय, जर तुम्हाला ॲमीटर बनवायचा असेल तर रोधची किंमत काय घ्यायची, कमी, आणि ते कसं घ्यायचंय, समांतर. आणि इथं दिलेलं आहे पहा, वापरून तुम्ही ॲमीटर आणि व्होल्टमीटर बनवू शकतात. मग व्होल्टमीटरमध्ये काय आहे, रोध कसा घ्यायचा आहे, जास्त, आणि जोडणी कोणती घ्यायची, समांतर. म्हणून त्यांनी या पद्धतीने त्यांनी इथं वाक्यरचना दिलेली आहे. आता याच्या पुढील भाग पहा. हा, आता या ठिकाणी पहा चुंबकीय प्रवर्तन असं दिलेलं आहे पहा. आता पहा, पाठीमागे जर आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पाहिलं होतं की विद्युत धारेमुळं चुंबकीय क्षेत्र तयार होत होतं. पहा, विद्युत धारा जर एखाद्या वाहकामधून गेली तर त्याच्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होत होतं. मग याच्या पुढे आपण काय विचार केला किंवा फॅरेडेने वगैरे यांनी काय स्टडी केला की जर त्यांनी असा विचार केला, जर विद्युत धारेमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होत असेल तर निश्चितपणे चुंबकीय क्षेत्रामुळे पण विद्युत धारा तयार व्हायला पाहिजे. म्हणजे पहा, एखाद्या ठिकाणी चुंबकीय ठिकाणी, आता तिथे आपण पाहूत पण ते त्यांनी कसं दिले तेव्हा, जर समजा या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं पहा, एक तार घेतलेली पहा, ह्या तारेमधून तुम्हाला ह्या ठिकाणी गॅल्व्हॅनोमीटरला जोडलेली. आता या तारेला कुठल्याही प्रकारची आपण काय केलंय, बॅटरी वगैरे काहीच जोडली नाही.
फक्त तुम्हाला काय करायचं, एक चुंबक घ्यायचंय. आता मी हे चुंबक काय करायचंय, समजा इथं तार अशी पद्धतीने, समजा ही तार जी आहे तर हे चुंबक जे आहे हे काय केलं मी वर खाली अशा पद्धतीने नेलं. ठीक आहे, म्हणजे हे चुंबक काय केलं मी असं हलवलं. चुंबक हलवल्यानंतर हे जे गॅल्व्हेनोमीटर् आहे त्याच्यात हे जे गॅल्व्हेनोमीटर् आहे त्याचा जो काटा आहे त्याचं तुम्हाला विचलन झालेलं दिसेल, म्हणजे तो असा हललेला दिसेल. आता मला सांगा, गॅल्व्हेनोमीटर् जे आहे ह्याचं विचलन झालं याचा अर्थ तिथे विद्युत धारा आहे. मग मला एक सांगा, आपण फक्त काय केलं होतं, चुंबकाला या तारेभोवती हरवल्यामुळे याच्यामधून विद्युत धारा गेली. मग यालाच तुम्हाला विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणायचंय. विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे पहा, चुंबकीय क्षेत्रामुळे विद्युत धारा तयार होते, यालाच विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणतात. आणि याच्या पाठीमागचा जो पॉइंट होता, ज्यात काय ओर्स्टेडने सांगितलं होतं की विद्युत धारेमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होतं. याच्या पाठीमागचं काय होतं, जर तुम्ही विद्युत धारा पाठवली तर याच्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होत होतं आणि इथं चुंबकीय क्षेत्रामुळे विद्युत धारा तयार होते. मग तेच तुम्हाला इथं दिले. <coughs> आता ती कशी होते आणि कधी होते ते आपल्याला पाहायचंय. पहा, ज्या प्रक्रियेमध्ये वाहकातील बदलत्या चुंबकीय क्षेत्रामुळे, पहा वाहकातील इथं दिलंय, ज्या प्रक्रियेमध्ये वाहकातील बदलत्या चुंबकीय क्षेत्रामुळे दुसऱ्या वाहकामध्ये विद्युत धारा प्रवाहित होते त्या प्रक्रियेला विद्युत चुंबकीय प्रवण असं म्हणतात. पहा, वाहक चुंबकीय क्षेत्र फिरत असेल अथवा वाहक स्थिर राहून भोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलत असेल तर वाहकामध्ये विद्युत धारा निर्माण होते, यालाच विद्युत धारा निर्माण होते म्हणजेच परावर्तित होते. आता हे त्यांनी काय दिलंय डिटेलमध्ये ते आपण एकदा काय करू, थोडं समजून घेऊ पुढं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले त्यांनी काय केलं पहा, या ठिकाणी समजा मी काय केलं, एक तार घेतलेली, ठीक आहे, ही एक तार आहे, या तारेमधून विद्युत धारा जाती का नाही हे मोजण्यासाठी मी काय केलं, या ठिकाणी एक गॅल्व्हेनोमीटर् वापरलं. तारेमधून काय विद्युत धारा जाते की नाही त्यासाठी मी गॅल्व्हेनोमीटर् वापरलं. दुसऱ्या वेळेस काय केलं, हीच तार घेतलेली समजा आणि याच्या भोवती पण इथं विद्युत धारा जाते की नाही हे पाहण्यासाठी मी इथं एक गॅल्व्हेनोमीटर् जोडलेलं आहे. ही दुसरी कंडिशन. तिसरी कंडिशन अशी आहे पहा की या ठिकाणी मी काय करतो, हेच तार घेतोय आणि याच्या भोवती परत विद्युत धारा जाते की नाही यासाठी मी इथं काय केलंय, गॅल्व्हेनोमीटर् घेतलेलं आहे. ठीक आहे, आता पहा हे झालं तुमचे विद्युत वाहक, ही तार जी आहे ती कोण झालं तुमचं विद्युत वाहक झाला. तार जी झाली ती तुमची काय झाली, विद्युत वाहक झाली. ठीक आहे, तर तार जी आहे ती काय झाली, विद्युत वाहक. आता याच्या भोवती मी काय केलं, एक चुंबक घेतलेलं आहे. समजा मी हे जे चुंबक आहे हे याच्या एकदम जवळ ठेवलेलं आहे. ठीक आहे, मग आता चुंबकीय बल रेषा अशा पद्धतीने याच्यामधून जातील. ठीक आहे, पण हे जे चुंबक आहे ते मी कसं ठेवलेलं आहे, स्थिर ठेवलेलं आहे. चुंबक काय केलेलं आहे, स्थिर ठेवलेलं आहे. ज्यावेळेस चुंबक स्थिर ठेवताना पहा, ज्यावेळेस चुंबक स्थिर ठेवताना आणि इथं गॅल्व्हनोमीटरकडे आपण ऑब्झर्व करताना तर या ठिकाणी तुम्हाला याचं विचलन झालेलं दिसणार नाही. मग इथं ह्या कंडिशनला काय होत नाही, विचलन होत नाही. इथं जे आहे ते विचलन होत नाही असं आपल्याला पाहायला मिळतं, विचलन होत नाही.
फॅरेडेने काय पाहिलं पहा, त्याने काय केलं होतं, एक समजा कॉईल घेतलेली आहे, म्हणजे ठीक आहे, एक वर्तुळाकार वेटोळं घेतलं एक तारेचं, त्याला काय करायचं, गॅल्व्हॅनोमीटर जोडायचं आहे विद्युत धारा जाते की नाही ते पाहण्यासाठी, आणि त्याच्या भोवती काय केलंय, चुंबक वगैरे ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या वेळेस पहा, दुसऱ्या वेळेस काय केलंय, याच तारेपासून चुंबक जे ठेवलेलं आहे ते स्थिरच ठेवलंय, पण ते थोडं दूर ठेवलेलं आहे. पहा, जे चुंबक ठेवलेलं आहे ते स्थिर ठेवलंय, पण याच्यापासून हे अंतर काय आहे, जास्त आहे, त्यामुळे याच्यातून ज्या चुंबकीय रेषा जात होत्या त्याचं प्रमाण काय होईल आता, कमी होईल. समजा अशा चुंबकीय रेषा आपल्याला माहिती आहे उत्तर ध्रुवाकडून जात असतात, बाहेर निघतात, ठीक आहे. मग इथून याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र जे आहे, मग दुसऱ्या कंडिशनला पण काय आहे की या ठिकाणी हे जे आहे चुंबक ते कसं आहे, स्थिर आहे. मग इथं पण आपण जर विचलन पाहिलं तर इथं पण गॅल्व्हॅनोमीटरमध्ये विचलन होत नाही. आता पुढच्या वेळेस मी काय केलं पहा, जर समजा ह्या चुंबकीय क्षेत्राभोवती हे जे आपलं मॅग्नेट होतं, ठीक आहे, म्हणजे चुंबक, तर अशा पद्धतीने याच्या चुंबकीय रेषा वगैरे ज्या होत्या त्या अशा पद्धतीने आहेत, आपल्याला माहिती येतं, ठीक आहे. तर याला मी काय केलं, याच्याकडे आणलं, ठीक आहे, याला मी काय केलं, याच्याकडे आणलं. मग जसं याच्याकडे आणील तसं तसं काय होईल, याच्यामधून जाणाऱ्या ह्या चुंबकीय क्षेत्राच्या संख्या ज्या आहेत त्या काय होतील, वाढत जातील. विचार करा, हीच जर आकृती ही समोर आली तर याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्राच्या रेषांची संख्या काय होऊन जाईल, वाढून जाईल. म्हणजे पहा, जसं चुंबक एखाद्या तारेकडे येतं ती तसतसं या तारेतून जाणारे चुंबकीय क्षेत्र ज्या आहेत त्यांच्या संख्या काय होतात, बदलतात. मग जर त्यांच्या संख्या बदलल्या तर यावेळेस गॅल्व्हॅनोमीटर जे आहे ते मात्र विचलन दाखवतं. म्हणजे सुरुवातीला शून्यला होतं तर समजा त्या गॅल्व्हॅनोमीटरने इकडं विचलन दाखवलं. म्हणजे पहा, जर तुम्ही याला इकडे घेऊन आलात तर चुंबकीय क्षेत्राने इकडं विचलन घेतलं. दुसऱ्या वेळेस काय केलं पहा, ह्याच्याच पुढचा भाग सांगतो. जर समजा हीच जी तार आहे ह्याला मी गॅल्व्हॅनोमीटर जोडलेलं होतं अशा पद्धतीने, आणि आता मी काय केलेलं आहे, हे जे चुंबक होतं हे तारेपासून दूर घेऊन चाललोय, तारेपासून काय चाललंय, दूर घेऊन चाललोय. तर अशा पद्धतीने हे चुंबकीय रेषा वगैरे त्याच्या आपण दाखवलेल्या आहेत, ठीक आहे. मग जसं मी याला तारेपासून दूर घेऊन जाईल तसं ह्याच्यामधून ज्या चुंबकीय रेषा जात होत्या त्यांची संख्या काय होईल, कमी होईल. मग संख्या जर कमी झाल्या तर त्यावेळेस पण गॅल्व्हॅनोमीटर जे आहे त्याने काय झालं होतं, विचलन झालं होतं. पण यावेळेस पहा, ज्यावेळेस तुम्ही मॅग्नेटचा कोणता उत्तर ध्रुव इकडे आणला होता त्यावेळेस त्याचं विचलन जर उजव्या साईडला झालं असेल तर आता विचलन मात्र काय होतं, डाव्या साईडला होतं. याचा अर्थ पहिल्यांदा विद्युतधारा जर अशा पद्धतीने जात असेल घड्याळाच्या दिशेने तर यावेळेस समजा घड्याळाच्या काय होत असेल, विरुद्ध दिशेने जात असेल, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ऍक्च्युली इथं काय असतं, ज्यावेळेस ना उत्तर ध्रुव इथं येत असतो त्यावेळेस उत्तर ध्रुव तयार होत असतो, म्हणजे इथं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने विद्युतधारा जात असते आणि इथं घड्याळाच्या दिशेने जात असते. हे सगळं डिटेलमध्ये नंतर तुम्हाला इयत्ता 12वीमध्ये किंवा 11वीमध्ये तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. पण याच्यावर आपल्या लक्षात काय आलंय पहा, ज्यावेळेस चुंबक तारेपासून स्थिर ठेवलं त्यावेळेस विद्युतधारा तयार नाही झाली, दूर ठेवलं तरी तयार नाही झाली, जवळ ठेवलं तरी नाही झाली. पण जर चुंबकाला तारेच्या जवळ आणलं त्यावेळेस विद्युतधारा तयार होईल, जर चुंबकाला तारेपासून दूर नेलं तरी तयार होईल. आता याच्या पुढचा भाग सांगतो बा. समजा मी काय केलं असतं, ह्या चुंबकाला तसंच ठेवलं असतं आणि ह्या फक्त काय केलं असतं, वाहकाला म्हणजे ह्या तारेला मी काय केलं असतं, इकडे नेलं असतं. जसं मी तारेला इकडे नेईल तसं तसं त्याच्यामधून जाणाऱ्या रेषांची संख्या म्हणजे चुंबकीय बल रेषांची संख्या काय होत जाईल, वाढत जाईल. मग तसं तसं विद्युत धारा काय होणार, तयार होणार. म्हणजे याच्यावरून आपल्याला थोडक्यात काय लक्षात आलं पहा, एक तर तुम्हाला चुंबक वाहकाच्या जवळ आणा, नाही तर वाहकाला चुंबकाच्या जवळ न्या, किंवा दोघांनाही एकमेकांच्या जवळ आणा, किंवा दोघांनाही एकमेकांच्या जवळ घेऊन दूर घेऊन जा. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय तर चुंबक म्हणा किंवा या बलरेषा म्हणा यांच्या जागा बदलल्या म्हणजेच काय होईल, चुंबकीय बलरेषा बदलतील. आणि जर चुंबकीय बलरेषा बदलल्या त्यावेळेस त्यामधून विद्युतधारा तयार होते. ह्या पहिल्या दोनच वेळेस विद्युतधारा का नाही तयार झाली, कारण याच्यामधून ज्या चुंबकीय रेषा जात होत्या, याच्यामधून ज्या चुंबकीय रेषा जात होत्या त्या स्थिर राहत होत्या. मग त्यांनी काय सांगितलंय, ज्यावेळेस चुंबकीय रेषामध्ये बदल होतो त्याच वेळेस विद्युतधारा काय होत असते, तयार होत असते. मग हेच आपण इथं पाठीमागच्या पॉईंटमध्ये पाहिलंय. काय इथे दिले पहा, त्या प्रक्रियेला पहा विद्युत चुंबकीय प्रवर्तन पहा, वाहक आणि चुंबकीय क्षेत्र फिरत असेल पहा, वाहक म्हणा किंवा चुंबकीय क्षेत्र फिरत असेल, दोन्हीपैकी एक जण एकमेकांकडे येत असेल तर वाहक स्थिर राहत त्याच्या भोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलत असेल तर वाहकाला विद्युत धारा निर्माण होते म्हणजेच परावर्तित होते. मग त्यांनी इथं वाक्यामध्ये काय सांगितलंय, जर या वाहकाभोवती हे जे विद्युत क्षेत्र होतं त्याच्यामध्ये जर बदल होत असेल तर त्या ठिकाणी काय होत असतं, विद्युत धारा तयार होते. ठीक आहे, आता हेच फॅरेडेने पण समजून सांगितलंय काय, कुंतलातून किंवा एखाद्या कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बल रेषांच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये धारा प्रवाहित होते, विद्युत धारा प्रवाहित होते. यालाच फॅरेडेचा प्रवर्तनाचा नियम असे म्हणतात. काय सांगितलं फॅरेडेने, जर हे वाहक आहे याच्या भोवती जर तुम्ही चुंबकीय क्षेत्र बदल केला, पहा इथं बदल होत नाही, इथं बदल होत नाही, म्हणजे इथं विद्युत धारा तयार होणार नाही, पण इथं मात्र चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल होतोय, इथं पण चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल होतोय. मग ज्यावेळेस समजा त्यांनी काय सांगितलं, बल रेषांच्या संख्येमध्ये बदल झाला की, पहा इथं बलरेषांची संख्या फिक्स होती, इथं पण फिक्स होती, पण इथं जवळ येताना काय होईल, संख्या वाढत जाईल आणि इथं संख्या काय होईल, कमी होईल. म्हणजे पहा इथं बलरेषांची संख्या काय झालेली आहे, कमी झालेली, आणि इथं बलरेषांची संख्या काय झालेली आहे, वाढलेली आहे. ठीक आहे, तर यावेळेस काय होत असतं, तर त्या कुंडलामध्ये काय होते, लगेच विद्युतधारा जाते. यालाच फॅरेडेचा प्रवर्तनाचा नियम असे म्हणतात. पहा कुंडलामध्ये निर्माण झालेल्या विद्युतधारेला प्रवाहित विद्युतधारा असे म्हणतात. मग आता ही जी विद्युतधारा जी आहे ती आपण एखाद्या बॅटरीने तयार केली, तर ही कशाने तयार केलेली आहे, चुंबकीय क्षेत्र बदलून तयार केलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी या विद्युतधारेला काय म्हणतात, प्रवर्तित विद्युतधारा असे म्हणतात. ठीक आहे, आता पुढे पहा, पुढे तुम्हाला पुस्तकामध्ये पहा अशा तीन डायग्राम दिल्या, त्यातल्या ह्या दोन इकडे दिल्या आता आणि एक समोर आपण एक डायग्राम दाखवलेली. ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलंय पहा. इथं कुंडलातून विद्युतधारा प्रवाहित अथवा खंडित केलीस, म्हणजे समजा मी काय केलं या ठिकाणी ही जी कुंडल आहे आपल्याला एक कळतं पहा की चुंबकीय क्षेत्र जर बदललं तर विद्युतधारा तयार होणार आहे. मग आता आपण काय केलंय इथं चुंबकाच्या ऐवजी ना चुंबकीय क्षेत्र कशाने तयार केले तर नालकुंतल जे होतं आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं, तर त्या नालकुंतलामधून काय करायचंय विद्युतधारा पाठवायची. पहा हे नालकुंतल आहे, यातून तुम्ही काय करा, समजा इथं तुम्हाला धन दाखवलंय पहा, इकडनं जर विद्युत, पण आता हे कसं आहे, हे बंद केलंय, बंद केल्यामुळे इथं कोणतंही चुंबकीय क्षेत्र नाही होणार. मग चुंबकीय क्षेत्र जर याच्यावर लागलंच नाही, चुंबकीय क्षेत्र जर याच्यावर लागतच नसेल तर याच्यामध्ये गॅल्व्हेनोमीटर् कुठल्याही प्रकारचं विचलन दाखवणार नाही, म्हणजे या तारेच्या कुंडलामधून विद्युतधारा वाहणार नाही. आता पहा समजा मी काय केलंय, कुंडलातून विद्युतधारा प्रवाहित होत असताना कुंडल किंवा कुंडलाच्या अक्षाला लंबरेषेत हलवल्यास. आता पहा एक तर तुम्हाला काय करायचंय, एक तर तारेचं कुंडल म्हणा किंवा हे कुंतल म्हणा, ठीक आहे, हे तारेच्या कुंडला मी काय करायचं इकडे मला हलवायचंय. समजा पहा मी इकडनं विद्युतधारा तयार केली, आता इथं चुंबकीय क्षेत्र असं तयार झालं. मी थोडक्यात मी काय केलं पहा, मग जसं सांगितलं होतं, समजा हे एक चुंबक म्हणून काम करेल आता असं. मग जर मी ह्या तारेच्या कुंडलीला इकडं नेलं लंबरेषेत किंवा इकडे घेऊन गेलो, कारण पहा असं नाही घ्यायचं, तुम्हाला अशा पद्धतीने न्यायचंय जेणेकरून चुंबकीय क्षेत्रामध्ये काय होईल, रेषामध्ये बदल होईल. मग आता होतंय काय पहा, समजा अशा पद्धतीने याच्यातून चुंबकीय रेषा जाऊ राहिली आता या अशा पद्धतीने, ठीक आहे. मग काय होईल पहा, जर मी या तारेच्या कुंडलाला इकडं नेलं तर काय होईल, याच्यामधून जाणाऱ्या रेषा ज्या आहेत चुंबकीय रेषा त्यांची संख्या वाढेल, आणि जर इकडे घेऊन गेलो तर चुंबकीय रेषांची संख्या काय होईल, कमी होईल. मग त्यांनी काय सांगितलंय, कुंतलातून विद्युत धारा प्रवाहित होत असताना कुंडल किंवा कुंतलाच्या अक्षाला लंबरेषेत हलवायचे. एक तर कुंतलाला जरी इकडे घेऊन आलो तरी संख्या वाढेल, आणि याला जरी घेऊन गेलो जवळ तरी संख्या वाढेल, किंवा दोन्ही जरी जवळ आले तरी संख्या वाढणार आहे. जर दोन्ही जवळ आले तर विद्युत धारा उलट जास्त तयार होईल, आणि दोन्ही दूर जरी गेले तरी विद्युत धारा तयार होणार आहे. मग तेच तुम्हाला इथं आकृती दाखवलेत पहा, त्यांनी काय सांगितलंय, या प्रयोगात आपण जर कुंतलातील विद्युत धारा कळ शून्य केली, पहा इथं जर शून्य आहे म्हणजे इथं कोणतंही चुंबकीय क्षेत्र नाही, म्हणजे विद्युत धारा तयार होणार नाही, ठीक आहे. तर कुंडलाच्या परिपातातील गॅल्व्हनोमीटरचा काटा एका बाजूला झटकन विचलित होऊन पुन्हा शून्याकडे येतो. त्यांचं असं म्हणणं आहे पहा, समजा याच्यातून विद्युत धारा जात होती, समजा असं गृहीत धरा याच्यातून विद्युत धारा जात होती, मग विद्युत धारा जात होती म्हणजे याच्यातून चुंबकीय रेषा जात होत्या, पण त्या बदलत नव्हत्या. आणि मी ही विद्युत धारा काय केली, बंद केली. विद्युत धारा बंद केल्यामुळे काय झालं, चुंबकीय क्षेत्र बंद झालं. म्हणजे समजा याची संख्या सुरुवातीला काहीतरी 100 होती आणि विद्युत धारा बंद केल्यानंतर किती झाली, 0. म्हणजे ती बदलली ना, आणि लगेच क्षणार्धात एका सेकंदातच बदलली. मग एका सेकंदात विद्युत धारा बदलली, त्यामुळं हे जे गॅल्व्हेनोमीटर् आहे हे तुम्हाला डिफ्लेक्शन दाखवतं, मी विचलन दाखवेल, आणि जशी विद्युत धारा बंद केली ते परत कुठे येईल, शून्यापाशी येईल. कारण पहा 100 संख्या होती ती शून्यावर आली आणि नंतर शून्यावर ती स्थिर राहिली, म्हणजे परत नंतर विद्युत धारा वाहणार नाही. विद्युत धारा कधी वाहते, ज्यावेळेस चुंबकीय जे क्षेत्र आहे किंवा त्यांच्या रेषा येतात त्यांच्या संख्येमध्ये काय होत असतो, बदल होत असतो, ठीक आहे.
मग पुढे दिलंय पहा त्यांनी काय, जर समजा तुम्ही ती विद्युतधारा शून्य केली त्यावेळेस काय होतं, परिपथातील जो गॅल्व्हॅनोमीटर आहे तो काटा एका बाजूला काय होतो, झटकन विचलित होऊन पुन्हा कुठे येतो, शून्याकडे. पुन्हा शून्याकडे का आला, कारण विद्युतधारा बंद झाल्यामुळे इथलचं चुंबकीय क्षेत्र बंद झालं, म्हणजे ह्याच्यामध्ये जी संख्या आहे ती शून्य, ती तेवढीच राहते, ती बदलत नाही, त्यामुळे परत ते तसं झालं. पहा, कुंतलातील विद्युतधारा पुन्हा सुरू केल्यास गॅल्व्हॅनोमीटरचा काटा दुसऱ्या बाजूला झटकन विचलित होतो आणि परत शून्यावर येतो. पहा, विद्युतधारा बंद केली त्यावेळेस काय झालं, संख्या जी होती ती शून्यावरून किंवा 100 वरून शून्यावर आली. पहा, 100 वरून कुठं आली, शून्यावर, म्हणून त्यांनी डिफ्लेक्शन किंवा विचलन इकडे दाखवलं आणि बंद केल्यानंतर परत ते जागेवर येईल. आता मी काय केलं, पुढच्या वेळेस समजा परत विद्युतधारा पाठवली, मग आता पहिल्यांदी अथवा विद्युत ते बंद होतं त्यावेळेस संख्या किती होती, 0, आणि चालू केल्यानंतर परत संख्या किती होईल, 100. म्हणजे चुंबकीय क्षेत्रांची संख्या काय होईल, वाढेल. मग चुंबकीय क्षेत्रांची संख्या वाढल्यामुळं जे काटा शून्यावर होता तो परत इकडे आता विरुद्ध दिशेला आला. विरुद्ध दिशेला का आलं, कारण याच्या अगोदरच्या कंडिशनला काय होतं, ज्या संख्या होत्या, कोणत्या चुंबकीय क्षेत्रांच्या संख्या होत्या त्या आपण कमी केल्या होत्या आणि इथं चुंबकीय क्षेत्रांची संख्या काय झाल्या, वाढवल्या. मग वाढवल्यामुळं तुम्हाला विचलन जे आहे ते विरुद्ध दिशेला होईल. आता विद्युत धारा आपण स्थिर पाठवू राहिलो, त्यामुळं याच्यातून जाणाऱ्या चुंबकीय रेषांची संख्या पण काय राहील, स्थिर राहील. आणि ती किती राहील समजा 100. मग स्थिर राहिल्यामुळं पहा, पहिल्यांदा 0 होती म्हणून इथं बदलले, विद्युत धारा पाठवल्यावर 100 झाली म्हणून याचं इथं विचलन झालं. परत विद्युत धारा बंद झाली किंवा चालूच राहिली तरी संख्या तेवढ्याच राहणार आता, त्यामुळे हे परत कुठं जाणार, शून्यापाशी, कारण त्याचं विद्युत धारा जे आहे ते आपण बदलू नाही राहिलो, म्हणून त्यांनी सांगितलंय की ते दुसऱ्या बाजूला जाईल. आणि याच्या अगोदरच्या पॉईंटमध्ये आपण अगोदरच पाहिलं होतं पहा की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ह्याच्याजवळ जर समजा तुम्ही काय केलं, हा जो दक्षिण उत्तर ध्रुव आहे तो जर याच्याकडे आणला तर विद्युत धारा एका दिशेला वाहते, दूर घेऊन गेला तर विद्युत धारा विरुद्ध दिशेला वाहते. कारण संख्या वाढल्या तर विद्युत धारा एका दिशेला वाहते, संख्या कमी झाल्या तर विद्युत धारा विरुद्ध दिशेला वाहते. ठीक आहे. हा, आता जर विद्युत धारा वाहत असताना कुंडलाच्या अथवा अक्षाच्या लंबरेषेत किंवा अक्षावर कुंतलापासून जवळ किंवा दूर हलवल्यास गॅल्व्हॅनोमीटरचा काटा विचलित होतो. हे आपण ऑलरेडी पाहिले. पहा, जर मी या कुंडलाला इकडं आणलं किंवा कुंतलाला इकडं आणलं किंवा दोघांना एकमेकांपासून दूर गेलो किंवा जवळ घेऊन गेलो तर याच्यामधून जाणाऱ्या संख्या काय होतील, बदलतील. मग जर संख्या बदलल्या तर गॅल्व्हॅनोमीटरचा काटा काय करेल, विचलन दाखवेल. मग तेच तुम्हाला इथे सांगितलंय की विद्युत धारा वाहत असताना कुंडल, एक तर हे कुंडल घ्या नाही तर कुंतल, अक्षाला, ह्या अक्षाला लंबरेषेत काय करा, हलवा. ठीक आहे, कुंतलापासून जवळ किंवा दूर हलवल्यास गॅल्व्हॅनोमीटरचा काटा विचलित होतो, म्हणजेच कुंडलामध्ये विद्युतधारा निर्माण होते. तर हे जे कुंडल आहे याच्यामध्ये काय होते, विद्युतधारा निर्माण होते. तर अशा पद्धतीने हा पॉईंट होता. आणि ज्याच्यात तिसरी होती डायग्राम, त्यामध्ये काय सांगितलंय, कुंतलातून विद्युतधारा प्रवाहित होत असताना कुंडल किंवा कुंतलाच्या अथवा अक्षराच्या कुंतलापासून जवळ दूर हलवल्यास, ही आणि हे जवळजवळ सारखंच आहे पहा.
दोघांनाही एकमेकांच्या जवळ किंवा दूर हलवल्यानंतर काय होईल ते तुम्हाला सांगितलं पहा. कुंतल स्थिर ठेवूनही कुंतलातील विद्युतधारा बदल केला तरीही विद्युतधारा निर्माण होते. त्याचं म्हणणं कसं आहे पहा. समजा मी काय केलं, इथून जी विद्युतधारा होती ती समजा मी पहिल्यांदा जी पाठवत होतो ह्याच्यातून विद्युतधारा ती 1 अँपियर होती. ठीक आहे, 1 अँपियर विद्युतधारामुळे मला समजा 1 टेस्ला एवढी मॅग्नेटिक फील्ड तयार झाली इथं, म्हणजे चुंबकीय क्षेत्राच्या जी तयार झाली ती किती झाली 1, कधी 1 अँपियर. समजा ह्या 3 रेषा गेल्या. आता आपण ऑलरेडी पाहिलंय पहा की जर 2 अँपियर एवढी विद्युतधारा पाठवली तर त्यावेळेस काय होतं, आपण काय सांगितलंय की चुंबकीय जे बलरेषा आहेत त्या समानुपाती आहेत विद्युतधारेला, म्हणजे विद्युतधारेची किंमत वाढली तर चुंबकीय बलरेषांची पण किंमत वाढणार, आणि चुंबकीय बलरेषांची किंमत वाढली म्हणजे या ठिकाणी चुंबकीय बलरेषांची संख्या काय होणार, वाढणार. मग पहा, मी जर याच्यातून 2 अँपियर एवढी विद्युतधारा पाठवली तर पहिल्यांदा समजा एवढ्या चुंबकीय रेषा होत्या, तर आता चुंबकीय रेषा काय झाल्या समजा वाढल्या, तर चुंबकीय रेषा काय झाल्या वाढल्या, कारण विद्युतधारा वाढली. त्यानंतर मी काय केलं, 3 अँपियर एवढी विद्युतधारा पाठवली याच्यातून, मग 3 अँपियर विद्युतधारा पाठवली, समजा इथं पहिल्या 1 टेस्ला, इथं 2 टेस्ला, मग 3 अँपियरला काय झाली 3 टेस्ला विद्युतधारा, 3 अँपियरला काय झालं 3 टेस्ला एवढी चुंबकीय क्षेत्र तयार झालं असं गृहीत धरू. मग आता विद्युतधारा वाढल्यामुळं परत चुंबकीय क्षेत्र काय झालं वाढलं. मग थोडक्यात पहा, जसं मी इकडची विद्युतधारा बदलू राहिलोय तसं तसं याच्यामधून जाणारी संख्या पण काय होऊ राहिली, बदलू राहिली. मग जर एखाद्या ह्याच्यामधून तारेच्या कुंडलामधून जर विद्युतधारा जी सॉरी चुंबकीय क्षेत्र जे जात आहे त्यांची संख्या जर बदलत असेल तर या ठिकाणी विद्युतधारा तयार होणार, आणि विद्युतधारा जर तयार झाली तर हे तुम्हाला विचलन इकडे दाखवेल. ठीक आहे. आणि जर समजा त्याच्यामुळं जर ही विद्युतधारा तुम्ही कमी केली असती पहा, समजा 3 अँपियर आहे, नंतर 2 अँपियर करा, नंतर 1 अँपियर करा, मग कमी केल्यामुळे काय होईल, चुंबकीय बलरेषांची संख्या कमी होईल. मग जर कमी करताना वाढवताना जर ते तुम्हाला इकडे डिफ्लेक्शन दाखवत असेल तर कमी करताना ते तुम्हाला इकडे डिफ्लेक्शन दाखवेल, म्हणजे विचलन दाखवेल. म्हणजेच पहा, गॅल्व्हॅनोमीटरमध्ये हे जे कुंडल जे जोडलेलं आहे हे विचलन कधी दाखवू शकतं, जर तुम्ही विद्युत धारा जरी बदलली, ह्याला हलवण्याची काहीच गरज नाही आता, कारण हलवतो आपण कशासाठी होतो, जेणेकरून त्यातलं चुंबकीय क्षेत्र बदलावं. मग ऑलरेडीच आपण काय केलं, विद्युत धाराच बदलली तर त्यामुळे चुंबकीय क्षेत्र बदलणार आहे. ठीक आहे. मग तेच सांगितलंय पहा की कुंतल स्थिर ठेवू नये पहा, कुंतलाला तुम्ही स्थिर जरी ठेवलं फक्त काय करायचं, विद्युत धारेमध्ये बदल करायचा आहे, याच्यात बदल केल्यामुळे चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल होईल, तर कुंडलात काय होते, विद्युत धारा निर्माण होते. तसेच जितक्या जलद गतीने कुंतल किंवा कुंडलाला समोर बाजूला नेले जाईल, पहा जर फास्ट नेलं किंवा दमाने नेलं, जर तुम्ही जितकं फास्ट नेतान ठीक आहे तितकी विद्युत धारा काय होणार, जास्त तयार होणार. मग हे पहा तितके गॅल्व्हॅनोमीटर काट्याचे विचलन काय होणार, जास्त होणार. पहा कुंडला समोरून बाजूला नेले जाईल, जितके तुम्ही जास्त गतीने, हे पहा जितकं जलद गतीने तुम्ही नेतान तितकं विचलन काय होणार, जास्त होणार.
कुंतलातील विद्युत धारेमध्ये बदल केल्यास कुंडलात विद्युतधारा निर्माण होते किंवा कुंडलाकडे किंवा सरकवल्याने तरीही कुंडलात विद्युतधारा निर्माण होते. म्हणजे पहा, इथलची विद्युतधारा बदला तरी पण याच्यामध्ये विद्युतधारा तयार होणार, कारण विद्युतधारा बदलल्यामुळे चुंबकीय क्षेत्र काय होणार आहे, बदलणार आहे. किंवा याला इकडे जवळ किंवा दूर घेऊन जा तरी चुंबकीय क्षेत्र बदलणारच आहे, त्यामुळे पण विद्युतधारा काय होणार आहे, वाहणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये काय पाहिलंय की विद्युत चुंबकीय क्षेत्र याच्यामध्ये जर बदल होत असेल तर त्या ठिकाणी एखादं कुंडल असेल किंवा एखादी तारेचं कुंतल असेल म्हणा, तर याच्यामधून काय होत असते, विद्युतधारा वाहत आहे. आणि हा सगळा अभ्यास जो आहे तो तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि याच्याबद्दल फॅरेडेचा नियम वगैरे पण दिलेला आहे. ठीक आहे, तर फॅरेडेनीच हे सगळ्यात पहिले तुम्हाला काय केलं होतं, ते सांगितलं होतं की चुंबकीय क्षेत्र जर बदलत असेल तर त्यामुळे विद्युतधारा काय होते त्या ठिकाणी तयार होते. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये घेऊया. Okay, thank you.